कोण जाणार घराबाहेर? सर्वात आधी मी न्यूज घेऊन आले आपल्या Biggboss विचारमंच चॅनल. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या आठवड्यात पण सहा जण नॉमिनेटेड कंटेस्टंट आहेत. तर पहिला सदस्य आहे सूरज, दुसरा आहे निकी, तिसरा आहे घनश्याम, चौथा आहे योगिता, पाचवा पॅडी आणि सहावा आहे निखिल दामळे. तर या सहा सहा जणांमध्ये सर्वात जास्त फॅन फॉलोईंग कोणाची, सर्वात कमी कोणाची, हे तुम्हाला मी सांगतो. सर्वात जास्त फॅन फॉलोईंग आहे निकीची आणि सर्वात कमी आहे पॅडी दादाची. तर ह्या वीकमध्ये फॅन फॉलोईंग म्हणजे वोटिंग बेसिसवर इविक्शन होईल का कंटेंट बेसिसवर इविक्शन होईल? मी तुम्हाला सांगतो की निकी घराच्या बाहेर नाही जाणार. किती पण काय करा, किती ती निगेटिव्ह कंटेंट देऊ दे, ती घराच्या बाहेर तर जात नाही. त्यानंतर सूरज पण, त्याला महाराष्ट्रातून इतका प्रचंड सपोर्ट भेटत आहे, म्हणजे प्रत्येक इन्फ्लुएन्सर सूरज चव्हाणचंच बोलत आहे, म्हणजे त्याला वोटिंग करा, हे करा, म्हणजे सूरज चव्हाण पण जात नाही. मग तिसरा आहे कंटेस्टंट छोटा पुढारी, त्याची पण शक्यता कमी येते, कारण की बिग बॉसला फुटबॉल करून खेळवणार इकडनं तिकडं, तिकडनं इकडं, हे आता मला तरी सध्या तसं वाटत आहे, म्हणजे त्याला पण काढणार नाही. आणि आता राहिले आहेत तीन सदस्य, त्यामधले आहेत दोन कलर टीव्हीचे फेस आणि एक तिसरे आहेत पॅडी दादा. मग त्या तिघांमध्ये सर्वात जास्त फॅन फॉलोईंग योगिताची आहे, त्यानंतर निखिलची आहे, त्यानंतर पॅडीदादाची. पॅडीदादाची सर्वात फॅन फॉलोईंग कमी आहे, पण कंटेंट बेसिसवर तिघं पण काहीच कंटेंट देत नाही, झिरो झिरो. म्हणजे कंटेंट तर तुम्ही बघितलं काय एपिसोडमध्ये एक दोन नुसते लाईनी त्यांच्या दिसत आहे, कंटेंट तर दिसतच नाही. बघ Biggboss कुणाला काढतील? मागच्या आठवड्यात तर योगिता वाचली पुरुषोत्तम दादामुळं, पण या आठवड्यात तिघे तिघे जण फसले, दोन कलर्स टीव्हीचे फेस आणि एक पॅडी दादा. तर मला शक्यता त्यांनी 100% मी गॅरंटी देऊन सांगतो, म्हणजे 100 नाही 99, काय Biggboss येते काय खेळ करतील काय सांगू शकत नाही. तर ह्या आठवड्यात मला पॅडी दादाची शक्यता लय वाटते घराच्या बाहेर जाण्याची. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा, कारण की दोघं तर कलर फेस आहेत योगिता आणि निखिल, त्या लोकांना काढलं तर कलरची काय इज्जत राहायची <laughs> बिग बॉसमध्ये? मग त्या दोघांना तर नाही काढू शकत मला तर वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण माझ्या मताशी सहमत असाल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Biggboss विचारमंचला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much watching, bye.